चला नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला व्हिडिओ बनवायला लागलो 2-3 दिवस न टाकायचं कारण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर मला फुल विश्वास तर होता न्यायदेवतावर, मला फुल विश्वास होता की आपण गलत काम केलेलं नाही, तर आपल्यालाही आपलं काम झालंच पाहिजे, कारण का आपण एखादं गलत काम करत नाही आणि केलेलं नाही, त्यामुळं फुल विश्वास होता बरं का माझा. तर माझं यशस्वी झालं ते काम. तर तुम्हाला मी व्हिडिओत आता तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगत जाईन आता व्हिडिओवर, यूट्यूबवर मी अवेलेबल सारखं राहीन आता, कारण का आपलं काही चॅनल हे हे म्हणजे न पिन येण्यानं जाण्यानं मला काही फरक पडत नाही. मला पहिल्यापासून या म्हणजे पैसे आले नाही आपल्या चॅनलवर आणि नाही आलं तरी काही फरक पडत नाही मला. तुम्ही बघताय. आणि मी व्ह्यूसाठी तर मी कधीच केलेलं नाही काय असं, म्हणजे कधीच मी व्ह्यूसाठी आणि फ्यूसाठी करत नाही. एक आपलं चॅनल चालू राहावं म्हणून मी हे केलेलं आहे. तर बघा आज टोमॅटोकडे आलो, जसं ओढूच लागेल तुम्ही तसं इकडे झालो. <clears throat> काय काम होतं म्हणून मला मला बोलवून घेतलेलं साहेबांनीही, जाऊन आलो मी. आणि मला फुल विश्वास होता त्या न्यायदेवतावर, तर माझं काम यशस्वी झालं, सगळं झालं. तर आता पुढलं काय सांगत नाही तुम्हाला, ओळखून जावं तुम्ही. तर प्रत्येक गोष्ट फोडून सांगितलं तर ती मजाच राहत नाही. तर काही गोष्टी ठेवा मनात पण ठेवाव्या लागतात, आता मनात ठेवावं लागते ते. तर बघा माझ्यासंग माझे मित्र आज खरंच मित्र सगळ्यात पाळावं तर म्हणतं का नाही, 100 मित्रापेक्षा एक मित्र असलेलं बरं असतं. पण होता आपले मित्र होता, मग चांगली साथ दिली त्यानं माझ्यासाठी. त्यानं लई धडपडलं बरं का, माझ्यासाठी खूप धडपडला तो खूप, त्याच्यामुळं आज यशस्वी. त्याला भविष्यात व्हिडिओत घेईन मी, कार्यकर्ताच आहेत ती, तर त्याला व्हिडिओ घेईन मी एक दिवस भविष्यात, तर तुम्ही बघत राहा. तर चला देवाची घरी देर अंधेर नाही म्हणते ती आहे, सत्याला वेळ मिळतो पण थोडा लेटनंच असू द्या. पण आता बघा आलो इकडं मिरचीकडं, ठीक आहे. काँग्रेस वगैरे मी टेन्शनमध्येच होतो, खूप टेन्शनमध्ये होतो मी, काय नाही काय नाही काय नाही, पण नाही काय यशस्वी झालो. त्यामुळे म्हणलं आलो जसं आपलं डायरेक्ट आपलं इकडं झालो, बागतच आलो बरं का, मी डायरेक्ट बागतच आलो. बघा आता संपली याच. तर ह्याचं कहाणी सांगत बसलं का नाही आपण, लय लांब आहे कहाणी. ही माती बघायला लागली मी खाली, म्हणजे काही वाळलेले आहे पाक, पाणी सोडलं नव्हतं. तर तुम्हाला मेन सांगायचं म्हणजे बाबाचे एवढं हाल खराब झालेले, एवढं हाल खराब झालेले बोलायचं काम नाही. असं माझ्या डोळ्यातनं दोन्हीकडं म्हणजे पाणी जायची वेळ आलेली, कारण का बाबांचे मागं दोन्ही बी पायाचे स्नायू ताण बंद पडलेल्या, दोन्ही बी पायाच्या. तर देव म्हणतं देर देर नाही काय म्हणते ती मला बोलायत नाही, पण नाही बाबा म्हणजे मला असं वाटत होतं की आता बाबाचं ऑपरेशनवर जाते काय म्हणून, असं माझ्या मनात मनात खचत होतो, माझ्या मनातल्या मनात मी खचत होतो, बाबाला ऑपरेशनवर जाते काय, ऑपरेशनवर जाते काय. तर नाही गेलो तिथे एका ठिकाणी गेलो दवाखान्यात, यशस्वी झालो. कारण का बाबा असं भुईवर पडलेलं, भुईवर पडलेलं असं बाबाला खूप त्रास होत होता. तर काही लोक म्हणली त्या तिथं जाऊन येऊया एकदा, चला. तर जाऊन आलो तर बाबा फिरायला लागले, ते व्यवस्थित आहे, नाहीतर लय हाल खराब झालेली, लय म्हणजे लय. तर चला, प्रत्येक गोष्ट तुम्हाला व्हिडिओ सांगत जाईन. धन्यवाद, नमस्कार. मी आज आनंदित आहे. नमस्कार.